Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. वर्धा जिल्ह्यात नेमकी कुणाची माघार तर कोण आहे रिंगणात? वर्धा जिल्ह्यातील सहा नगरपालिकांमध्ये नेत्यांच्या आव्हानानंतर बंडखोरांनी उमेदवारी मागं घेतल्याने नेत्यांची चिंता मिटली आहे. आता प्रमुख पक्षांच्या उमेदवारांमध्ये लढत होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले. या दरम्यान वर्धाच्या सहा नगरपालिकेमध्ये अध्यक्षपदासाठीचे आठ आणि सदस्य पदासाठीचे त्रेचाळीस अर्ज मागे घेण्यात आले. नगराध्यक्ष पदासाठीच्या अर्जांचा विचार करता वर्ध्यात चार, हिंगणघाट दोन, देवडी एक तर सिंदी रेल्वे येथे एकाने उमेदवारी मागे घेतली आहे. हिंगणघाट नगर परिषदेत भाजप नेते उपेंद्र कोठेकर, माजी खासदार सुरेश वाघमारे, आमदार समीर कुणावार, किशोर दिघे यांनी समजूत घातल्यानंतर माजी नगराध्यक्ष प्रेम बसंतानी यांच्या पत्नी जया यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. याच नगर परिषदेत दिवंगत माजी आमदार रामदास आंबटकर यांच्या भगिनी छाया सातपुते यांनी देखील भाजपमध्ये बंडखोरी करीत नामांकन दाखल केले होते. काहीही झाले तरी आपण मागे हटणार नसल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. विशेष म्हणजे हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात आंबटकर कुटुंबाचे योगदान मोठे राहिले आहे. अशात सातपुते यांना उमेदवारी नाकारून नयना उमेश तुळसकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे नाराज वर्ग सातपुते यांच्या बाजूने उभा राहिला. मात्र सातपुते यांनीही आपली उमेदवारी मागे घेतल्याने भाजपची चिंता मिटली आहे. तर दुसरीकडे हिंगणघाट येथे दोघांचीही उमेदवारी मागे झाल्याने संशयित चर्चांना उधाण आले आहे. सिंदी रेल्वे नगर परिषदेत भाजपकडून शहराध्यक्ष अजया साखळे यांनी उमेदवारीचे आश्वासन देण्यात आले होते. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आश्वासन पाळण्यात आले नाही. पक्षातर्फे उमेदवारीची आशा मावळल्यानंतर बंडखोरी करीत अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरल्या. शेवटच्या क्षणी भाजपकडून राणी स्नेहल कलोडे यांच्या उमेदवारी देण्यात आली. अखेर वरिष्ठांनी समजूत घातल्यानंतर साखळे यांनी बंडखोरी मागे घेतली. उमेदवारी मागे घेताच टीकेची झोड उठली आहे. सिंदी रेल्वे नगर परिषदेत आता भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना अशी लढत होणार आहे. देवडी येथे भाजप बंडखोर डॉक्टर नरेंद्र मदनकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतलाय. वर्ध्यात भाजपमध्ये बंडखोरी करीत अपक्ष नामांकन दाखल करणारे प्रशांत बुर्ले यांनीही आज अर्ज मागे घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शैलेंद्र झाडे, वंचित बहुजन आघाडीचे शेख हबीब रहमान, रफिक अहमद तर अपक्ष उमेदवार तुरक शाबीर मुस्तफा यांनी आपले नामांकन अर्ज मागे घेतले आहे.
भाजपमध्ये माघार घेणाऱ्यांची संख्या अधिक आहे. काहींनी तर देवापुढे नारळ फोडून प्रचारही सुरू केला होता. काहीही झाले तरी माघार नाही म्हणणाऱ्यांची माघार जर जनतेपुढे नौटंकी ठरत असेल तर मग निवडणूक रिंगणात हे उतरलेच कशासाठी, असा एक ना अनेक चर्चा रंगात आल्या आहे. अनेक बंडोबा मागे का सरकले यांच्या कारणांचा शोध मतदारांकडून घेतला जातो. हे झाले बंडोबांचे. आता नेमके रिंगणात कोण उरले तेही पाहूयात. देवळी नगर परिषदेत अध्यक्ष पदाचा एक तर सदस्य पदाचा एका उमेदवाराने उमेदवारी मागे घेतली. त्यामुळे आता प्रत्यक्ष निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे पाच तर सदस्य पदासाठी सत्तर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजप बंडखोर डॉक्टर नरेंद्र मदनकर यांनी माघार घेतल्यावर अध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून माजी खासदार यांच्या पत्नी सौ शोभा रामदास तडस, काँग्रेसकडून सुरेश वैद्य, देवळी जनशक्ती आघाडीकडून किरण ठाकरे, बहुजन समाज पार्टीकडून मनोज गंभीर तसेच अपक्ष उमेश मसराम रिंगणात आहे. सिंधू रेल्वे येथे नगराध्यक्ष पदासाठी सहा महिला रिंगणात आहे. अजय साखडे यांनी रिंगणातून माघार घेतली. त्यामुळे आता फक्त सहा महिलांमध्ये लढत रंगण्याची चिन्ह आहे. भाजपातर्फे राणी स्नेहल कलोडे आणि शरद पवार गटाकडून लढणाऱ्या माजी नगराध्यक्ष सुनीता कलोडे, राकांकडून नंदिनी भुते, शिवसेना उबाठा गटाकडून रोशनी सचिन लांबट, शिवसेनेकडून निलिमा तडस तर काँग्रेसकडून वनिता डफ यांचे नामांकन कायम आहे. हिंगणघाट येथे भाजपकडून नयना तुळसकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून शुभांगी सुनील डोंगरे, नीता सतीश ढोबे, धनश्री प्रफुल्ल क्षीरसागर हे रिंगणात आहे. पुलगाव येथे काँग्रेस नगरसेवक सुनील ब्राह्मणकर यांच्या पत्नी कविता सुनील ब्राह्मणकर, भाजपकडून ममता नितीन बडगे रिंगणात आहे. आर्वी येथे काँग्रेसकडून अंजली स्वप्नील जगताप, भाजपकडून स्वाती गुल्हाणे, शिंदे गटाकडून दीपाली निलेश देशमुख रिंगणात आहे. वर्ध्यात काँग्रेसकडून सुधीर पांगुळ, भाजपकडून निलेश किटे, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून संतोष ठाकूर, शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून रविकांत बालपांडे, शिवसेना उबाटामधून प्रमोद भोमले रिंगणात आहे. नगराध्यक्ष पदासाठी सहाही नगर परिषदेमध्ये चांगली चुरस वाढली आहे. भाजपने प्रचार सुरू केला आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह सर्व भाजप आमदार नेते जनतेला दिसून आले आहे. आता काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी आमदार रणजित कांबळे, खासदार अमर काळे, शेखर शेंडे, अतुल वांदिले, शैलेश अग्रवाल, अभ्युदय मेघे, माजी आमदार सुरेश देशमुख हे नेते सहाही नगर परिषदेत कधी दिसतात याचीच प्रतीक्षा आहे.